महितमहाहववल्लभतल्लिकवल्लितरल्लितभल्लिरते विरचितवल्लिकपल्लिकमल्लिकझिल्लिकभिल्लिकवर्गवृते श्रुतकृतफुल्लसमुल्लसितारुणतल्लजपल्लवसल्ललिते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. हे देवी, पुराणांमध्ये ज्याचे वर्णन झाले आहे अशा तुझ्या महायुद्धातील तुझे उत्साहयुक्त सैनिक तंतुवाद्यांसह तालबद्ध गायन करतात. त्यातून उमटणाऱ्या शिवस्तुतीत तू रममाण होतेस. कपालिक नावाच्या शिवगणांनी आपल्या तंबूभोवती लावलेल्या वेलींनी सुशोभित अशा शिबिरांनी तू वेढलेली आहेस. तसेच तंबूच्या आसपास असणाऱ्या रातकिड्यांनी आणि अरण्यातील भिल्लिणींच्या समूहाने तू घेरलेली आहेस. फुललेल्या सुंदर फुलांना कर्णभूषणाप्रमाणे वापरल्यामुळे आणि त्या फुलांबरोबरच असलेल्या कोवळ्या लालसर पानांच्या कांतीने तुझे रूप शोभत आहे. हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची वेणी अतिशय सुंदर आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.